श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील सद्गुरू श्री बाळूमामांच्या यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे भाकणूक होय. ही भाकणूक कशा स्वरूपाची असते हे सर्वांना कळावे यासाठी येथे प्रसिद्ध करीत आहोत. काढावं काढावं पोथी पुराण काढावं, वाचून दाखवावं, भर सभेत बोलव. खोटं तू बोलशील, सिद्ध खरं मी करीन, सादर राहीन. चालवीन चालवीन डोण्याच्या बाळाची क्रिया चालवीन. मेघयान माळा, माझ्या आकाशाच्या फळा, अमृताच्या धारा, मेघ उदंड आहे. बांधा आड बांध, शिवा आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड. मेघाच्या पोटी आजार आहे, पीक पाण्यावर, द्रोणागिरी डोंगरावर, देव एका पायावर उभा राहिलाय. दुनिया न्याहाळू लागलाय, त्याच्या माघ अंधार, मोर अंधार पडला या. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. 9 दिन नम, 7 दिन भोम बरोबर हाय. आदमापूरचा आघात मोठा हाय, मोठा जगात झेंडा मिरवल. माझी विटंबना करशिला तर मातीत मिसळून जाशिला. कांबळाच्या घोळत फुलांच्या माळत मी पृथ्वीची घडामोड करत बसलोय. आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति शिर्डी होईल. बाळूमामांची पुण्यभूमी पवित्र राहील. पिवळ्या भस्माचा महिमा जगात वाढत राहील. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार चालल. आदमापूरच्या पुजारी मानकऱ्यांना माझा आशीर्वाद हाय. आदमापूरच्या छबिन्यात फूट पाडशीला तर यमपुरी पाहशीला. गारा न घालल कोरोना व्हायरस माझ्या पायाशी घेईन, त्याचा गाडाप करीन. 33 कोटी देवांचं दरबार बंद पडल्यात, खडकाचा दरबार उघडा आहे, चालू राहील. ही धर्माची गादी हाय. धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करावा. पिंजऱ्यातला राघू भाषण करील. पहिला मोगरा धुपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, तिसरा मोगरा राजी बसेल, राज्य करील. तांबडी रास मध्यम, काळी रास सुफळ, मूग, कडधान्य, तूर, सोयाबीन उदंड पिकल. डाळीचा भाव तेजीत राहील.
पांढरं धान्य उदंड पिकल, गोरगरिबाला पुरावा करल. 1.5 महिन्याचं धान्य इथून पुढं पिकल, तांबडी कळी मध्यम पिकल, ताजव्यातून जोखल, धान्य दारात वैरण कोणात, वैरण सोन्याची होईल, सांभाळून रहा. ज्याच्या घरी धान्य तो शाना होईल. गव्हाची पेंडी मध्यम पिकल, बांधा आड बांध, शिवा आड शिव. धान्याची व वैरणीची इथून पुढे किंमत वाढत राहील. महाराष्ट्र राज्यात एनरॉनची वीज येईल. विजेअभावी जनजीवन विस्कळीत होईल. दिवसा ढवळ्या डाके दरोडे पडतील, लुटालूट होईल. सीमा प्रश्न राज्यकर्त्यांच्या चर्चेत राहील. सीमा भागात मोठा गोंधळ माजल. निपाणी भागात अतिरेकी मोठा गोंधळ घालतील, जाळपोळ करतील. कर्नाटक राज्यात जलाशयाला मोठं भगदाड पडल. कर्नाटक गावागावात, तालुका जिल्ह्यात राजकारणाला मोठी कलाटणी लागल. सत्तेसाठी भांडून खेळतील. शेतकरी वर्ग रात्रंदिवस काबाड कष्ट करतील. कष्ट करून गुरंढोरं घेतील, उगानिगा करतील. उगानिगा करून दूध काढतील. दूध काढून डेअरीला घालतील. डेअरीचा मॅनेजर मलई खात राहील. गुरं राखणारा कर्जात राहील. गाई म्हशींचा भाव गगनाला भिडल. शर्यतीतला बसवा तुम्हाला शाप देईल. दुधाचा भाव वाढत राहील. तुम्ही नेसाल जरीकाठी, आई बापाला 17 गाठी धडूत मिळतील. नदीकाठची जमीन ओसाड पडल. 12 वर्षांची मुलगी आई होईल. कानानं ऐकशिला, डोळ्यानं बघशिला. नीतिमत्तेचा खेळ बिघडायला लागलाय. उगवत्या सूर्याला संकट पडलं या. धरणी माता दुभंगून जाईल. धरणी मातेतून भोंगे निर्माण होतील. मनुष्याच्या जीवाला हानी पोचल. जाती धर्म बाळांनो बिघडत जातील. जाती धर्मात वैरत्व वाढल. हाणामाऱ्या होतील. पारवं फूल सुफल जाईल. पिवळं फूल उदंड पिकल, मोलानं विकल. पांढरं फूल मध्यम पिकल, जांभळं फूल उदंड पिकल. देवा धर्माला पुरावा करल. मराठा सैनिक मृत्यूला भिणार नाही, छातीची ढाल करल. पाकिस्तानी राष्ट्राशी लढत राहील. पाकिस्तान देशाचा चौथाई कोना ओसाड पडेल आणि भारताच्या ताब्यात येईल. भारत मातेचा तिथं जय जयकार चालल.
लुगडी घोंगडी कपडा लत्ता मनुष्याला काही दिवसांनी फुकाचा होईल. सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. जग दुनियेत एक मोठं नवल होईल. मेंढीच्या पोटाला एक मुलगा जन्माला येईल. हे मोरलं भविष्य हाय. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढी माऊली मेंढक्याला जग दुनिया दाखवल. मेंढी माऊली मेंढक्याची सुखाची सावली होईल. मेंढीबाईला कलम करतील. मेंढीपासून एक वेगळी पैदास निर्माण होईल. मेंढीचा भाव 1 लाखाच्या घरात खेळल. मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा घालतील. मेंढीबाई पालखीतून मिरवल. मेंढीबाई सोन्यापेक्षा पिवळी होईल. धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. साखरेचा भाव तेजी मंदीत राहील. साखरेचं पोत मोलानं विकल. गुळाचा भाव तेजीत राहील. मांडवाच्या दारी 3500 म्हणता 3400 वर येईल. 3400 म्हणता 3300 वर येईल. चढल उतरल तंबाखूची पेंडी मध्यम पिकल. तंबाखूचा भाव गगनाला भिडल. तंबाखू पासून मनुष्याला रोगराई वाढत राहील. घरदार बर्बाद होतील. तंबाखूचा बंबाखू होईल. मांडवाच्या दारी 3300 म्हणतात 3200 वर येईल. चढल उतरल 3200 म्हणतात 3000 वर येईल. रसयान भांड उदंड पिकल. रसाला धारण माणसाला मरण. उसाचा काऊस होईल. सडकवर पडेल. औषधाला मिळणार नाही. उसासाठी मोठी आंदोलन खेळतील. जाळपोळ होईल. कळपातला बकरा कळपात लढून खेळल. माईचं लेकरू माईला ओळखायचं नाही. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. जग दुनियेत धुंदकारी पडल. वांग्याच्या झाडाला शिडी लावशीला. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल. उशाची भाकरी उशालाच राहील. माझं माझं भ्रांतीचं ओझ पाण्याचा कप विकत मिळल. पाळी लागल. जाळ्यानं ताप किरम खोकला उदंड हाय. 18 तऱ्हेचा मनुष्याला एक आजार होईल. आड चुकेल पण खेड चुकणार नाही. डॉक्टर लोक हात टेकतील. आपली जागा 3.5 हात हाय. पाची बोटानं मनुष्यानं धर्म करावा. उंदराला भिशीला पण वाघाला भिणार नाही. चैत्राच्या मासात गाई माळाला जातील. 1 रुपया गाडीच्या चक्रा एवढा होईल. चागाच्या म्यागा म्या करशीला.
कापाकापी येईल. 9 वर्षाची मुलगी भ्रतार मागल. दागिनं पैसे मनुष्याला घातक ठरतील. घरातून गेलेला मनुष्य परत येईल म्हणून आशा धरू नका. तांबे लोखंड मोलाने विकल. सोनं नाणं काही वर्षांनी फुकाचं होईल. चांदीचा भाव वाढत राहील. राजकारणात मोठा सट्टा बाजार चालल. राजकीय नेते पैसा संपत्ती गोळा करतील, देशाचा बाजार मांडतील. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करतील, कोलांट्या उड्या मारतील. स्त्री वर्ग राजकारणात मोठी बाजी मारेल, सक्रिय राहील. भगवा झेंडा मोठ्या डौलात मिरवल. इतर पक्ष चिंतेत राहतील.